रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. वारीच्या निमित्तानं वारी विशेष आपली चिंतन मालिका, प्रवचन मालिका चालू आहे. वारी विशेष भाग तीन म्हणजे भाग दोन भागामध्ये आपण चिंतन केलं. पहिल्या भागामध्ये वारी वारकरी पालखी पालखी दिंडी याचा थोडा विचार केला. दुसऱ्या भागामध्ये विचार करत असताना एका एकादशीच्या दिवशी आपण तुकोबारायांच्या पंढरीची वारी आहे माझे घरी या अभंगावरचं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. तीन चरणाच्या अभंगातला आपण जवळपास पहिलं चरण आणि दुसरं अर्ध चरण सोडवण्याचा प्रयत्न केला. उर्वरित चरणाचा विषय विचार आज करूयात. सर्वप्रथम आपल्या नियमाप्रमाणे अभंग आपल्यासमोर ठेवतो. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कन करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गायन हरणिशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. तुकोबारायांचा हा तीन चरणाचा असा अभंग आहे. या तीन चरणाच्या अभंगातून तुकोबाराय आपला स्वाभिमान व्यक्त करतात. आपल्या मनामध्ये वारीची जी परंपरा आपल्या घरामध्ये आहे त्या परंपरा अभिमाना आपल्यासमोर मांडतात की पंढरीची वारी आहे माझे घरी. या चिन्ह या कडव्याचा या चरणाचा आपण थोडं चिंतन केलं. तुकोबाराय असे स्वाभिमानानं अभिमानानं सांगतात, ज्या पंढरीला गेल्यानंतर आपला अभिमान नाहीसा होतो तिथे तुकोबारायांनी अभिमानानं कसं काय सांगितलं असावं, नाही का? महाराज, ज्या गोष्टीला अध्यात्माची जोड दिली, देवत्वाचा स्पर्श झाला, ती गोष्ट अभिमानानं सांगावी, नाही का? अभिमानानं सांगावी. इथे अभिमानानं सांगताना तुम्ही आम्ही त्या मार्गाकडे लागलं पाहिजे, हा त्यामागचा उद्देश असतो. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कन करी तीर्थव्रत, याचा विचार करताना तुकोबाराय म्हणतात माझ्या घरी पंढरीची वारी आहे. आता माझ्या घरी पारमार्थिक वैभव दुसरं कुठलंही नसलं तरी मला चालेल. महाराज, तुमच्या घरी पंढरीची वारी आहे, आम्हाला माहिती आहे, अनेक पिढ्यापासून तुमच्या घरी पंढरीची वारी आहे. पंढरीची वारी करता करता आपण आणखी काय करता हो? तेव्हा तुकोबारायांनी सांगितलं, मागच्या भागामध्ये आपण असं पुसटचं बघितलं, तुकोबाराय बोलले की आणि न करी तीर्थ व्रत. बघा, या अभंगाची मजा अशी आहे, <laughs> लहान अभंग आहे, तीन चरणाचा अभंग आहे, पण बघा पहिल्या चरणामधलं जे शेवटचं शेवटचा शब्द आहे ना, ते शेवटचे शब्द दुसऱ्या चरणामध्ये दुसऱ्या चरणामध्ये प्रथम आलेत आणि दुसऱ्या चरणातला शेवटचा शब्द तिसऱ्या चरणामध्ये प्रथम आला. आपण बघा रचना बघा अभंगाची. पंढरीची वारी आहे माझे घरी आणि न करी तीर्थ व्रत. व्रत हा शब्द शेवटी आला. हा व्रत हा शब्द पहिल्या कडव्यातला दुसऱ्या कडव्यामध्ये येताना व्रत एकादशी करीन उपवासी गाईन अरणीशी मुखी नाम. इथे नाम शेवटी आला दुसऱ्या कडव्यामध्ये आणि हा नाम तिसऱ्या चरणामध्ये प्रथम आला. नाम विठोबाचे घेईन मी वाचे बीज कल्पांतीचे तुका म्हणे. तुकोबारायांच्या या रचनेमध्ये बघा असं एक थोडंसं आपण बघितलं तर आपल्याला दिसेल. गंमत अशी आहे या अभंगामधून तुकोबाराय म्हणतात आम्ही एकादशीचं व्रत करू. <clears throat> व्रत एकादशी करीन उपवासी, आम्ही एकादशीचं व्रत करू. का हो महाराज एकादशीचं व्रत तुम्ही कराल, कसं कराल? महाराज म्हणतात आम्ही उपवाशी राहून करू, म्हणजे एकादशीचा उपवास करू. एकादशीच्या व्रताच्या संदर्भात अनेक कथा आहेत. देवाला एकादशी खूप आवडते महाराज. आपण प्रमाण बघितलं होतं, <clears throat> व्रत करी जो नेमाने तया वैकुंठीचे पेणे. त्याला जो एकादशी करतो महाराज त्याचा देवाला तो आवडतो. नव्हे नव्हे तो वैकुंठ पदाच्या प्राप्तीचा होतो, योग्यतेचा होतो. एकादशीचं व्रत केलं पाहिजे. वारकऱ्यांनी एकादशीचं व्रत न चुकता केलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात माझ्या घरी वारी आहे, मी वारकरी आहे, मी पंढरपूरला जातो आणि काय करतो? व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. गायन अरणीशी, गायन अरणीशी मुखी नाम, गायन अरणीशी मुखी नाम. व्रत एकादशी, व्रत एकादशी, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. तुकोबाराय म्हणता आम्ही एकादशीचं व्रत करू. एकादशीचं व्रत करून काय करू हो? बरं, पंढरपूरची वारी आमच्या घरी आहे, आम्ही पंढरपूरला जातो, पण काय करत जातो पंढरपूरला आम्ही? तुकोबाराय व्रत एकादशी करीन उपवासी नंतर जे पद आहे ते महत्वाचं आहे. गायन हरणीशी मुखी नाम, मुखाने आम्ही तुझं नामस्मरण, देवाचं आम्ही नामस्मरण करतो. गायन हरणीशी मुखी नाम, इथे बघा मुखानं आम्ही नामाचा उच्चार करतो असं तुकोबाराय म्हणतात. आता आपल्याला माहिती आहे पंढरपूरला जाताना भगवत भक्त, हरिभक्त, वारकरी, साधक, तुम्ही आम्ही सर्व पंढरपूरला जर निघालो तर काय करतो? वारीमध्ये दिंडीमध्ये काय असते? नामस्मरण असते. तुकोबाराय म्हणतात गाईन अहर्निशी मुखी नाम. आता अहर्निशी हा शब्द खूप महत्वाचा आहे, आपण करू विचार त्याच्यावरती. गायन अहर्निशी मुखी नाम, अर्थात पण मी परवा बोललो होतो की पंढरपूरला जाणारे हौसे गौसे नवसे दिंडीसोबत पण काही जाणारे आहेत, पण ते नामस्मरण करत जातात की नाही हा महत्वाचा विषय आहे. अनेक अशा दिंड्या आहेत महाराज, असे पडकरी आहेत की जे माऊलींची पालखी, तुकोबांची पालखी, नाथांची पालखी विसावा झाल्याशिवाय बसत सुद्धा नाहीत, आपल्याला माहिती आहे. मग तुम्ही म्हणाल का हो, इथं रस्त्यानं तर खूप चालते बाबा, काय आपण बघितलं पुण्यात आता काय होते नाही का. तुम्हाला मी त्या दिवशी पण सांगितलं, हे वारकरी नसतातच, हे काहीतरी मिळावं म्हणून, काहीतरी घ्यावं म्हणून, खावं म्हणून चालतात, ते वारकरी नसतात. वारकरी हे नित्य नियमाचं पालन करतात. काय ते करतात? तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे गायन हरणीशी मुखी नाम, म्हणजेच चालत असताना काय करतात? महाराज म्हणतात गात जागा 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 गात जागा, प्रेम मागा विठ्ठला, प्रेम मागा विठ्ठला, गात जागा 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 गात जागा, प्रेम मागा विठ्ठला. तुकोबाराय म्हणतात हे वारकरी आम्ही भगवत भक्त पंढरपूरला जे जातो ना, काय करतो महाराज? गात जागा गात जागा, गात गात जातो, गात गात जातो, म्हणजे गात जा, देवाचं नामस्मरण, मुखानं नाम घेत जा. अहं, नाम घेता वाट चाले, नाम घेता वाट चाले, यज्ञ पाऊला पाऊली, यज्ञ पाऊला पाऊली, यज्ञ पाऊला पाऊली, नाम घेता वाट चाले, यज्ञ पाऊला पाऊली. एक पाऊल टाकलं की महाराज यज्ञाचं पुण्य आहे. एवढं पंढरीच्या वारीचं महत्व आहे महाराज म्हणतात. पण काय करावं लागेल? नाम गायन अहर्निशी नाम तुझे, अहर्निश म्हणजे सर्वत्र महाराज. दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे संत महात्मे अहर्निशी देवाचं नामस्मरण घेतात. तुम्ही आम्ही आपणही घेतो, पण कधी कधी घेतो. पण ठीक आहे ना, कधी कधी का होईना, पण देव देवाचं नामस्मरण घडावं म्हणून वारी आहे. कमीत कमी वारी चालताना तरी देवाचं नामस्मरण होते की नाही? होते ना. रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मग तुकोबाराय म्हणतात, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम मुखान मी नामस्मरण करील. का मुखाने नामस्मरण करायचं आहे? कारण मुखाने नामस्मरण केलं की देव आम्हाला भेटतो. तुकोबाराय म्हणतात, मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची. देवाचं नाव जर घेतलं तर काय होतो, त्याचा परिणाम काय आहे? तुकोबारायाने अनेक अभंगामध्ये सांगितलं. तुकोबाराय म्हणतात, देवाचं नाव घेतलं की आम्हाला मोक्ष प्राप्त होतो. पंढरपूरची वारी केली की मोक्ष आहे, एकादशीचं व्रत केलं की मोक्ष आहे, देवाचं नाव घेतलं की मोक्ष आहे. पुण्याची तर गणनाच नाही. आपण हरिपाठात म्हणतो ना, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. किती पुण्य, अगणित पुण्य. बर फल काय आहे देवाचं नाव घेतल्यानं महाराज? पापाचा नाश होतो आणि पापाचा नाश होऊन पुण्याची प्राप्ती होती. पुण्याची किती प्राप्ती होते तर पुण्याची गणना कोण करी. आणि पाप कसं जाते? हरि उच्चारणी अनंत पाप राशी, हरी उच्चारणी अनंत पाप राशी, जातील लयाशी क्षण मात्रे, जातील लयाशी क्षण मात्रे, जातील लयाशी क्षण मात्रे. हरी उच्चारणी अनंत पाप राशी, जातील लयाशी क्षण मात्रे. क्षणात, अहो कसं काय क्षणात एवढं पाप आणि क्षणात कसं जाईल? <laughs> तुकोबाराय माऊली म्हणतात, अरे गवताच्या गंजीला जर आग लागली किती वेळ लागतो गवताची गंजी जळायला, वाळलेली गंजी? तृणाग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. असू द्या, मी का सांगतोय, तुकोबाराय म्हणतात गाईन निशी मुखी नाम, मुखानं मी नाम घेईल. का हो तुकोबाराय, तुम्ही नाम घेईल म्हटलं पण कुणाचं नाम गेलं हे सांगितलं नाही. तुकोबाराय अभंगामध्ये म्हणतात, स्पष्ट सांगतात की मी पंढरीची वारी करील. बरोबर आहे, पंढरीची वारी आहे माझे घरी आणि गणकरी तीर्थव्रत इथेही समजलं. आम्ही दुसरं तू कुठला तीर्थ करणार नाही, दुसरं व्रत करणार नाही, आम्ही पंढरीची वारी करू, एकादशीचं व्रत करू, इथपर्यंत बरोबर आहे. तुकोबाराय म्हणतात <clears throat> नाम विठ्ठलाचे गाईन मी वाचे. तुकोबाराय असं म्हणतात, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम, मुखानं नाम घेऊ. का हो, कोणाचं नाव घेणार हे सांगितलं नाही तुम्ही. तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात, मी आम्ही कोणाचं नाव घेतो?
नाम विठोबाचे घेईन मी वाचे, हा नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. तुकोबाराय म्हणतात गाईन अरण्यशी मुखी नाम हे सांगितल्यानंतर स्पेसिफिक कुणाचं नाव घेणार, कुणाचं नामस्मरण करणार, कुणाची भक्ती करणार, अनेक अभंगामध्ये तुकोबारायांनी सांगितलं महाराज. या अभंगामध्ये सुद्धा स्पेसिफिक सांगितलं की नाम विठोबाचे घेईन मी वाचे, मी विठोबाचं नामस्मरण करेल, मी विठ्ठलाचं नामस्मरण करेल. आणखी प्रमाण सांगू, तुकोबाराय म्हणतात एक गावे आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, आणि कापे काम नाही आता. अनेक प्रमाण आहे. एक गावे आम्ही विठोबाचे नाम, इथे पण विठोबाचे नाम म्हटलंय. अनेक प्रमाण मला देत आहेत. विठ्ठल विठ्ठल चित्ती, विठ्ठल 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 विठ्ठल, हाच जप हाच जप महाराज. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. कारण सर्वत्र विठ्ठल आहे ही आमची भावना या वारीनं झाली असेल तर मग आम्हाला सर्वत्र विठ्ठल दिसतो. आम्ही भजन करतो, आमचा टाळ विठ्ठल, आमची दिंडी विठ्ठल, आमच्या तोंडात विठ्ठल, आमचं भांडवल विठ्ठल, आणि बोलतात सर्वजण विठ्ठल. तुकोबारायांचा गोड अभंग आहे ना, विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी, विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी, विठ्ठल तोंडी उच्चार, विठ्ठल अवघ्या भांडवला, विठ्ठल बोला विठ्ठल, विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल छंद विठ्ठल, विठ्ठल सुखा विठ्ठल दुखा तुका मुखा विठ्ठल, विठ्ठल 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 हेच आमचं नामस्मरणाचं ध्येय आहे. आम्ही त्याचंच नामस्मरण करतो. तुकोबाराय म्हणतात त्या विठ्ठलाचं मी नाव घेईल. कोण्या विठ्ठलाचं? बीजकल्पांतीचे तुका म्हणे, जे कल्पांतीचं बीज आहे.
जे या जगाचं उत्पत्तीचं, पोषणाचं, जगाच्या संहाराचं बीज आहे महाराज. नवे नवे बीजकल्पांतीचे तुका म्हणे, या सर्वाचं बीज जे आहे, जे विष्णू नाम आहे, जे विठ्ठलाचं नामस्मरण आहे, त्याचं आम्ही नामस्मरण करतो. ज्यांनी हे विश्व घडविलं, ज्याने हे विश्व निर्मिले, अनेक प्रमाण आहे. विश्वाचा जनिता किंवा जयापासून हे मही मंडळ झाले, जयापासून हे मही मंडळ झाले, तो एक पंढरीचा राणा. जयापासून हे महिमंडळ झाले, तो एक पंढरीचा राणा. असा पंढरपूरचा राणा असलेला पंढरपूरचा विठोबा, पंढरपूरचा देव, ज्याची पंढरी भीमा तीरावर वसलेली आहे. भीमा तीरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे, तेथील मुखाशी चार भुजा त्याशी बाईला सोळा हजार रे. असा भगवंत, असा विठ्ठल परमात्मा, असा पांडुरंग परमात्मा, त्याचं आम्ही नामस्मरण करू. तुकोबाराय म्हणतात, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, माझ्या वाचेनं विठ्ठलाचं नामस्मरण करू. कारण ते नाम कसं आहे महाराज, ते नाम कसं आहे? अमृतावनी गोड नाम तुझे देवा. देवाला देवाला देवाच्या नामाचा महिमा माहिती नाही. महाराज एके ठिकाणी म्हणतात, तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघ श्याम. देवा तुला तुझ्या नामाचा महिमा माहिती नाही. आपल्याला कथा माहिती आहे. <laughs> ज्यावेळेला रामप्रभू लंकेला निघाले आणि सेतू बांधला, त्यावेळेला सेतू कोणी बांधला? वानरांनी बांधला. आणि काय तरलं? दगड तरले. आणि दगड तरत असताना काय करायचे महाराज? वानर आपले दगड घ्यायचे, त्याच्यावर राम लिहायचे, दगड फेकायचा, दगड तरंगायचा, बरोबर. आता रामाला नवल वाटलं, काय असं कसं काय होते? मग रामप्रभू तिथे गेले आणि कोणी मागे पुढे कोणी नाही बघितलं. काय केलं त्यांनी? एक दगड घेतला आणि तो फेकला. आता दगड फेकल्यावर तो बुडला. रामप्रभू म्हणतात, असं कसं झालं? हे वानर दगड फेकतात, तो तरतो, आणि मी स्वतः फेकला तर? मागे आपले हनुमानजी होते. हनुमानजी कुठं रामरायाला सोडतात? तो हनुमानजी रामरायाच्या सोबतच असतात. हनुमानजी म्हटले, देवा काय झालं? राम नाही नाही काही नाही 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 म्हणे, मला माहिती आहे, तुम्ही दगड घेतला, तुम्ही तो फेकला, तो बुडला. रामराय म्हणतात, हनुमंता मला तेच आश्चर्य वाटते की तुम्ही सर्व वानर दगड घेता आणि तो फेकता, तो तरंगतो, आणि मी दगड घेतला, फेकला, तो बुडतो, असं कसं काय? हनुमानजी म्हणतात, देवा अहो तुम्ही ज्याला फेकलं तो तरणार कसा? तुम्ही त्याला, अहो पण तुम्ही फेकता, आम्ही तसं फेकत नाही, आम्ही तुमचं नाव राम लिहितो आणि मग फेकतो. म्हणून तुम्ही फेकलं तर तो तरेल असं नाही, पण तुमच्या नामाने तो तरेल. हा, त्याला तरायचं असेल तर तुमचं नाव घ्यावं लागेल. तुम्हाला तुमच्या नावाचा महिमा कुठे माहिती आहे देवा? तुझ्या नामाचा महिमा तुझा न कळे मेघ श्यामा. भरपूर चिंतन आहे यावर, पण एक लक्षात ठेवा, तुकोबाराय या ठिकाणी देवाच्या नामस्मरणाचं सांगतात की आम्ही पंढरीची वारी करू. माझ्या घरी पंढरीची वारी अभिमानानं सांगतात की माझ्या घरी काय आहे? माझे पंढरीची वारी आहे माझे घरी, दुसरं मी कोणतं तीर्थाला जायचं मला कारण नाही, मी गेलो नाही असं नाही. तुकोबाराय वाराणसी द्वारका, वाराणसी द्वार वाराणसी द्वारका, काय प्रमाण आहे, वाराणसी गया पाहिली द्वारका, <laughs> वाराणसी गया सर्व पाहिलं, पण देवा तुझी चंद्रभागा आणि भीमातीर यापेक्षा आम्हाला दुसरं आता काही नको. का हो? कारण तिथे आम्हाला लळा लागला, आम्हाला माहिती आहे तुझं महात्म्य काय माहिती आहे, चंद्रभागेचं महात्म्य माहिती आहे, मग आता कुठे जायची आवश्यकता नाही आम्हाला. आणि कन करी तीर्थव्रत, आणि आम्हाला दुसऱ्या देवाकडे पण जायची आवश्यकता नाही, कारण आम्ही तुझं नाव घेतो ना. आणि कापे काम नाही आता, आणि कापे काम नाही आता, आता दुसऱ्याचं काम नाही, आता तुझंच काम आहे. तुझं व्रत एकादशी आम्ही करतो आणि तुझं नाम आम्ही मुखाने गातो. नाम विठोबाचे घेईन मी वाचे. आम्हाला माहिती आहे तुझ्या नामाने आमच्या जीवाचं कल्याण होईल. तुझ्या नावाने काय होतं आम्हाला माहिती आहे, तुला माहिती नसेल. तुका म्हणे कोटी कुळे ती पुनीत, तुका म्हणे कोटी कुळे ती पुनीत. कशामुळे? भावे गाता गीत विठोबाचे, भावे गाता गीत विठोबाचे, भावे गाता गीत विठोबाचे. मला वाटते सारासार विचार करा उठावटी नामधरा कंठी विठोबाचे. तयाच्या चिंतनेत निरशील संकट तराला दुर्घट भवसिंधू. या अभंगातला आहे ते की तुका म्हणे कोटी कुळे ती पुनीत, कोटी कुळांचा उद्धार होईल, पुनीत होईल. कोटी कुळांचा उद्धार करणारं एक आणि एकच नाव आहे, ते कुठलं? तर विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून तुकोबाराय म्हणतात नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे. तुका म्हणे कल्पांतीचं बीज म्हणजे या संबंध जगाचं बीज, तुमच्या आमच्या जन्माचंही बीज, तुम्ही आम्ही या संसाराचं, मायेचं, उत्पत्तीचं, सर्वांचं बीज. आणि खरं सांगू, आपल्याला उद्धरून देणारं मंत्र, मंत्रबीज, कल्पांतीचं बीज काय असेल तर एकच आहे की ते भगवंताचं नामस्मरण आहे. म्हणून ते नामस्मरण घडावं आणि त्या नामस्मरणाची सवय लागावी म्हणून पंढरीची वारी आहे महाराज. पंढरीच्या वारीमध्ये चालताना मी जसं सांगून गेलो, गात जागा गात जागा गात जागा विठ्ठला, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, विठ्ठलाला प्रेम मागायचं, गात जायचं, असं वारीचं महात्म्य आहे. आणि बाकी जे जातात त्यांच्या बाबतीत खात जागा खात जागा भूक मागा विठ्ठला. विनोदाने आमचे काही कीर्तनकार सांगतात की एवढी भूक दे देवा, एवढं मिळते त्या रस्त्यानं आम्हाला खायला, का आम्हाला भूक दे, खात जागा खात जागा भूक मागा विठ्ठला. विनोदाचा भाग जाऊ दे, पण पंढरीच्या वारीची जी वारी करतात, जे नियमानं वारी करतात, नियमाने एकादशी करतात आणि भगवंताचं नामस्मरण करतात, असे जे भगवत भक्त आहे त्यांच्या ठिकाणी नतमस्तक होऊन ज्या वारकरी संतांच्या चरणी आपण नतमस्तक होऊ, त्यांना कोटी कोटी प्रणाम करू आणि भगवंताला प्रार्थना करू, आमच्याही जीवनामध्ये पंढरीची वारी, एकादशीचं व्रत आणि भगवंता तुझं नामस्मरण करण्याची आम्हाला त्या ठिकाणी सामर्थ्य दे, करण्याची आम्हाला बुद्धी दे. नाही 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 नाही, ते करूनच घे, आमच्याकडून करून घे. आम्ही त्या मार्गाला लागलो असेल तर आम्हाला त्या मार्गाला टिकून ठेव, आम्हाला भटकू देऊ नको, आम्हाला आड रानाने जाऊ देऊ नको. आमच्याकडून तुझ्या नामाचा उच्चार, तुझ्या नामाचं चिंतन आमच्याकडून घडू दे. पण देवाला असं सांगत असताना आपला सुद्धा कुठेतरी प्रयत्न त्या दृष्टीने असायला पाहिजे, तो नक्कीच आपण करूया. आपल्या या संतांच्या अमृतवचन या यूट्यूब चॅनलवरून वारी विशेष आपलं चिंतन चालू आहे, आपण ते ऐकत आहात. इतरांनाही ऐकायला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इतरांनाही चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि आपल्या काही सूचना असतील तर जरूर कळवा कळवा. तुर्तास आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये वारी विशेष भाग चारमध्ये एक नवीन एखादा अभंग घेऊन त्यावर आपल्याला जसं जमेल तसे मोडकं तुडकं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्णानी एकदा भजन करूया. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री गणाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.